दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चैत्री यात्रेला बेळगावहून आम्ही पायी 16 बैलगाड्या, 250 भक्त पायी वारी करत नारळ गल्ली बेळगाव इथून सुरुवात इथून आम्ही चन्नमापर्यंत वाजत गाजत जाणार. त्याच्यानंतर हेब्बाळ, निप्पाणी, कागल, कोल्हापूर वस्ती करून कामदा एकादशी दिवशी इथे डोंगरावर ज्योतिबाच्या डोंगर चढणार. गाईमुखावर विधिवत ज्योतिबाची पूजा करून त्याच्यानंतर आम्ही वाजत गाजत ज्योतिबाच्या मंदिरात जाणार. ज्योतिबाच्या मंदिरात गेल्यावर एकादशी दिवशी उपवास असतो सगळ्यांचा, पायीवारी करण्याचा. द्वादशी दिवशी पोळीचा नैवेद्य करून जोतिबा देवाला देवस्थानतर्फे पोशाख करून त्याच्यानंतर 16 तारखेला दवणा पौर्णिमा करून 12 तारखेला सभेला पालखी जाऊन त्याच्यानंतर परतीचा प्रवास चालू होणार. परतीचा प्रवास पण कागल, निप्पाणी, हेब्बाळ, त्याच्यानंतर काकती, काकतीला शेवटची वस्ती करून कोल्हापूर सर्कलला 17 तारखेला सकाळी बेळगाव नगरीत दाखल होणार. त्याच्यानंतर आंबील घुगऱ्याची जत्रा करून वाजत गाजत ज्योतिबाच्या मंदिरात नारोगा गल्लीमध्ये पोहोचणार. ही दादा महाराज आष्टेकरांची परंपरा आहे. गेली 60 वर्ष ही तिसरी पिढी दादा महाराज, दादा महाराजांची मुलं, आता नात्र ही परंपरा अशीच चालू ठेवणार. बसने जाणे मजा वेगळी आणि चालत जाणं, पायी वारी करणे मजा. एवढंच की दुःख वाटतंय, पंढरपूरची वारी करतात त्यांना सगळ्या TV चॅनलवाले पुढाकार करून दाखवतात. इथे बेळगावला आम्ही कोल्हापूरला जाऊन पोहोचतो, कोण पण आम्हाला हे करत नाही. ते सगळ्यांनी कृपा करून करावे. आणि बेळगाव तरुण भारत न्यूज बुलेटिन आम्हाला कोल्हापुरातून कव्हर करते. इथं सकाळ पुढारी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केले, त्यांनी असंच सहकार्य करावे. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
मला पाठवा.